मित्रांनो नमस्कार, डॉक्टर मोरे शेअर मार्केट या आपल्या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सर स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण SEBI म्हणजे काय आणि एक आपल्या Stock market मध्ये SEBI चा रोल काय आहे आणि ते SEBI चं जे काय वर्किंग आहे ते आपण पूर्णपणे Stock market आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, जे काय आपल्या चॅनलवर नवीन लोक आलेले आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत चला, म्हणजे मी काय व्हिडिओ तुमच्यासाठी जे काय टॉपिक बनवतोय ते सहजासहजी तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. ओके, तर चालतंय, चला मग. SEBI, एक SEBI चा लॉंग फॉर्म काय आहे? Security Exchange Board of India. Security Exchange Board of India म्हणजे सिक्युरिटीज एक्सचेंज, जे काय आपल्या भारताचं शेअर मार्केट सर्वप्रथम ब्रोकर्स, एक्सचेंज आणि रेग्युलेशन या दोन तीन गोष्टीची सर्वात महत्त्वाची भूमिका असते आपल्या शेअर मार्केटमध्ये, आपल्या भारतीय शेअर मार्केटमध्ये. मग एक्सचेंज म्हणजे काय हे तर आपण बघितलं आहे. एक्सचेंज आपल्या भारतात एक मुख्यत्वे महत्त्वाचे दोन एक्सचेंज आहेत, NSE आणि BSE. Okay, मग जे काय रेग्युलेशन हा जो प्रकार आहे, जे काय आपल्या भारताचं शेअर मार्केट जे आहे ते गव्हर्नमेंटचं पूर्णपणे एकदम त्याला रेग्युलेशन पाहिजे, म्हणजे त्याच्या गाईडलाईन्स किंवा त्याच्यावर लक्ष पाहिजे गव्हर्नमेंटचं. मग ती जे काय गव्हर्नमेंटचं लक्ष पाहिजे असतंय त्याच्यासाठी एक गव्हर्नमेंटचीच संस्था आहे SEBI म्हणजे. मग ती काय संस्था आहे, या संस्थेचं कामकाज काय आहे की जे बी काय मार्केटमध्ये सगळं काही Stock market मध्ये खरेदी विक्रीचा व्यवहार होतो किंवा एक स्टॉक एक्सचेंज त्यांच्या त्यांच्या जबाबदारीने जे काही कामकाज करतात ते पूर्णपणे शेअर मार्केटवर जे नियंत्रण असतं मित्रांनो ती SEBI चं असतं. एक SEBI म्हणजे गव्हर्नमेंट आहे. ओके, गव्हर्नमेंटचं एक संस्था आहे. जसं की आपली एक बँकिंग इंडस्ट्री म्हणजे बँकिंग सेक्टर याच्यावर कसं नियंत्रण असतं, गव्हर्नमेंटची एक RBI आहे, RBIचं नियंत्रण बँकिंगवर असतं, तसं शेअर मार्केटवर SEBIचं नियंत्रण असतं. या दोन्ही संस्था शासनाच्या अंडरमध्ये कामकाज करतात. मग सर्वप्रथम एक आपलं एक स्टॉक मार्केटमध्ये जे काय एक ब्रोकर्ससाठी किंवा एक स्टॉक एक्सचेंजसाठी किंवा आपल्या क्लायंटसाठी किंवा एक नॉर्मल पब्लिकसाठी जे काय एक नियम असतात त्या नियमाचं एक व्यवस्थित पालन केलं पाहिजे किंवा ती पालन करा म्हणून ही काही नियमावली जी बनवली जाते ही एक आपले SEBI बनवते. ओके, आणि जे काय कोणी व्यक्ती किंवा जी कोणती संस्था किंवा जी कोणती कंपनी जे काय या नियमाचं उल्लंघन करेल त्याला एक दंड आकारणे किंवा त्याचं थोडं लायसन हे करणं, म्हणजे त्यांना एक शिक्षा देणं. एकतर म्हणजे आपले भारतीय शेअर मार्केटचे नियम बनवणे आणि नियमाचं उल्लंघन करणाऱ्यांना योग्य ती शिक्षा देणे, या गोष्टीचं जे बी काही कामकाज असतंय मित्रांनो ते आपलं Security Exchange Board of India हे बघत असते. त्यामुळं प्रॉपर आपण एक इन्व्हेस्टर म्हणून जे काय आपले पैसे आपण गुंतवणूक करतो आपले कष्टाने कमावलेल्या पैशाची, ओके, तर ती गुंतवणूक एकदम सेफ असते. त्याचं कारण काय मित्रांनो, आपले SEBI आहे म्हणून. ओके, जे काय म्हणजे गव्हर्नमेंटचं लक्ष आहे आपल्या शेअर मार्केटवर, त्यामुळं शेअर मार्केटमध्ये फ्रॉड होत नाहीत किंवा शेअर मार्केटमध्ये कोणता धोका न होता कुठले ब्रोकर्स किंवा कुठलं किंवा एखादा एक्सचेंजेस किंवा एखादा क्लायंट किंवा असे फसवणुकीचे जे काही स्कीम असतात त्या स्कीम म्हणजे होत नाहीत, आणि जरी झाल्या तरी त्याला SEBI कुठेतरी व्यवस्थित योग्य त्या पद्धतीने दंड देऊन किंवा जागेवर शिक्षा देऊन त्या गोष्टी ही केल्या जातात. आपल्या भारतात एक SEBI आहे, त्यामुळे आपण कुठेतरी एक इन्व्हेस्टर म्हणून एकदम निवांत राहू शकतो आपले पैसे गुंतवून. जर आपल्या भारताच्या जर शेअर मार्केटला जर रेग्युलेशन नसतं तर कुठेतरी सगळ्या गोष्टी फ्रॉड किंवा स्कॅम, आज आपण बघतात की स्कॅम 9292 म्हणजे स्कॅम 1992 ती जी वेबसिरीज आहे त्याच्यात कसं आहे किंवा एक SEBI त्या वेबसिरीजच्या नंतरच कुठेतरी एक SEBIचा म्हणजे SEBI हे करण्यात आली, म्हणजे स्थापन करण्यात आली. त्याचं कारण काय मित्रांनो, इथे हर्षद मेहता जी स्कॅम होता, ती स्कॅम कसा कसा झाला की एक व्यक्ती होता, त्याला थोडं Stock market चं माहीत होतं. मग बऱ्यापैकी त्यांनी एक स्वतःचे म्हणजे इन्व्हेस्टमेंट करत करत असे बऱ्यापैकी एक लोकांचा समूह करून इन्व्हेस्टमेंट करण्याचा प्रयत्न केला आणि जे काय थोड्या इलिगली गोष्टी होत्या की ज्या काय ज्याच्यातून लोकांचं नुकसान होत होतं, म्हणजे एक थोडं ठराविक लोकांचा फायदा होणार होता पण भरपूर लोकांचं नुकसान होणार होतं, तर अशा गोष्टी हर्षद मेहता यांनी केल्या. मग त्यावेळेस रेग्युलेशन एवढं आपलं स्ट्रिक्ट नव्हतं म्हणून ते एवढा मोठा स्कॅम झाला. तसं आज आपण बघतो की 2025चं म्हणजे एवढं डिजिटल युग आहे आणि ह्याच्यात एवढं स्कॅम वगैरे होत नाहीत, झाले तर थोडे निग्लिजेबल स्कॅम असतात. ओके, तर ती कशामुळं? SEBIमुळं. त्यामुळे एक SEBIचा आपल्या भारतीय शेअर मार्केटमध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा त्यांचा पाठिंबा असल्यामुळे आपण कुठेतरी एक इन्व्हेस्टमेंट किंवा आपले Trading हे जे बी काही कामकाज शेअर मार्केटमध्ये चालतं हे आपण योग्य त्या पद्धतीने चांगले सेफ राहून करू शकतो. तर व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा, म्हणजे त्यांनाही कुठेतरी एक Stock market समजायला लागेल. आणि जे काही क्वेरीज काही अडचणीत वगैरे वाटल्या तर तुम्हाला कमेंट करा आणि तुम्हाला जे पुढल्या टॉपिकवर कोणता व्हिडिओ बनवायचा आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे मी कुठेतरी तुमच्यासाठी व्हिडिओज अजून बनवत राहील. धन्यवाद.